हे हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला सांबरची रेसिपी दाखवणार आहे. तर मी सांबर मी माझ्या पद्धतीने बनवते, जसं की शेवगा वगैरे मी घेतला नाही आहे. सहजा मी शेवगा वगैरे जास्त टाकत नाही, कधीतरी कवचित टाकते. तर आत्ता मी शेवगा नाही घेतला आहे, तरीसुद्धा सांबर खूप छान आणि खूप टेस्टी होतं सांबर. इडलीसाठी म्हणा, भातासोबत म्हणा, खूप छान लागतं आणि मला आवडतं माझ्या हातचं. तर मी तुम्हाला माझ्या हातचं किंवा कशी मी बनवते तुम्हाला अगदी सोप्या ह्याच्यात जेवढं आहे सामान त्याच्यामध्येच तुम्हाला मी बनवून दाखवते की तुमच्याकडे एखादी वस्तू नसेल तरीसुद्धा तुम्ही अगदी छान रीतीने बनवू शकता. तर आत्ता माझ्याकडे शेवगा नाही आहे, गाजर नाही आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला काय काय मी सामान घेतलं आहे, म्हणजे काय काय इन्ग्रेडियंट्स घेतले सांबर सा साठी, तर ते तुम्हाला दाखवते मी आणि नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि कसं वाटतंय ते सांगा मला. तर मी चिंच घेतली आहे, मिरच्या घेतल्यात आणि एक कांदा, बटाटा, टमॅटो, वांग. तर वांग्याने पण वांग जर टाकलं तुम्ही तर खूप छान टेस्ट येते. आणि भोपळा घेतला आहे, कोथिंबीर घेतली, सांबर मसाला घेतला आहे. तर मी आता हे सगळं कटिंग करते आणि तुम्हाला बनवताना दाखवते. चला तर गाईज, हा एवढा मोठा भोपळा होता, तर मी ह्यातला एवढाच अर्धा भोपळा घेतला आहे, कारण की आम्ही फक्त चौघंजणी आहोत. त्यामुळे मी काय म्हणजे बनवणार आहे थोडं जास्तच बनवते मी सांबर नेहमी, पण खूप पण जास्त नाही, कारण की वेस्टेज जाईल. तर कोथिंबीर आहे, भोपळा घेतला आहे, कोथिंबीर अजून चिरायची, वांग, बटाटा, टमाटर, मिरची आणि कांदा कापून घेतला आहे. सांबर मसाला आहे आणि डाळ मी एक वाटी डाळ घेतली, एवढी वाटी डाळ घेतली मी एक वाटी. आणि आता मी अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घेते आणि आता आपण आम सांबर बनवायला तयारीत लागू. तर गाईज मी गॅस चालू केलाय, कुकर ठेवलाय, तर तेल टाकून घेते अगदी झटपट पद्धतीने. अशी पण पद्धत करू शकता किंवा तुम्ही ऑलरेडी डाळ शिजवून घेऊ शकता. डाळ शिजवून घेतली की तुम्ही सेपरेट असा तडका पण देऊ शकता, सेम ह्या पद्धतीने पण तडका देऊ शकता. फक्त तुम्हाला शिट्टा नाही द्यायच्या, कढईमध्ये तडका द्यायचा आणि डाळ सांबर शिजवायचे. तर आता आपण डायरेक्ट सगळं काही एकत्र लावणार आहोत, फक्त यामध्ये शेवगाची शेंग नाहीये. शेवग्याची शेंग जर तुम्ही टाकणार असाल तर शेवग्याची शेंग लगेच शिजते, पटकन शिजते. त्यामुळे कधी कधी सांबरमध्ये त्याचा पार खूपच असा जास्त शिजल्यामुळे तुम्ही मला माहितीच लगदा होऊन जातो. मी सहसा जास्त नाही टाकत. तर तेल तापले, आपण मोहरी टाकून घेऊया. तर मी आता मोहरी टाकली आहे.
अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे. अद्रक लसूणच्या पेस्ट नंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत. तर हा कढीपत्ता टाकलाय मी. कांदा टाकून घेते. कांदा मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर हा थोडासा लालसर होऊन द्यायचा आहे, खूप पण नाही, एकदम लाईटली. मिरची टाकली आहे मी. मिरची टाकून थोडा वेळ एक तीस सेकंदपर्यंत तुम्ही असं भाजून घ्या. त्यानंतर टोमॅटो टाका. आपल्याला आता मसाले टाकायचे. मसाल्यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकणार आहे. एक चमचा लाल मिरची पावडर, सॉरी, तर एक चमचा लाल मिरची पावडर, हळद थोडीशी थोडीशी हळद टाकायची. आणि हा घरचा मसाला आहे, घरी बनवलेला कांदा मसाला. हा मी जवळजवळ एक अडीच चमचे टाकलाय आणि मीठ मी नंतर टाकणार आहे. तर हे आता मिक्स करून घेते मी.
नाही तर मीठ पण आताच टाकते. मीठ पण तुम्हाला दाखवते मी किती टाकते. तर दोन चमचे मीठ टाकले. आता आपण बटाटा वांग जे कापून घेतलं होतं ते टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये तुम्ही गाजर टाकू शकता, शेवग्याची शेंग टाकू शकता, पण नसेल तर नाहीच, नसले तरी चालतं, खूप छान होतं तसंही. शेवग्याच्या शेंगने पण खूप छान टेस्ट येते, पण मी नाही टाकत सहसा, कारण की हे वेगवेगळं शिजवण्यापेक्षा मला झटपट करायचं असतं, म्हणून मी पटकन ह्या पद्धतीने पण खूप छान असं सांबर होतं. तर आता मी एवढं मिक्स करून घेतले. मी भोपळा आता कट करून घेते आणि भोपळा टाकते. हे बारीक बारीक गॅसवर ठेवते, तेवढ्या वेळात भोपळा कापून घेते. तर आपण भोपळा कापून घेऊ. भोपळा कटिंग करताना तुम्हाला हा जो मधला गाभा आहे बियांचा तो असा काढून टाकायचा आहे. खूप नाही, पण हा असा लाईनशीर कटिंग करून घ्यायचा आहे तुम्हाला. भोपळा टाकून घेणार आहोत आपण. त्यानंतर मी डाळ धुवून घेतली होती, ती पण टाकते. तर तुम्ही बघू शकता अर्धा कुकरभर तर त्यामध्ये सगळं मटेरियलच झाले, म्हणजे जसं की वांगा बटाटा सगळं ते भरून गेले. आणि आता आपण ह्यावरती पाणी टाकणार आहोत.
तर त्यामध्ये मी आता हे चिंच मी भिजवले नाहीये, डायरेक्ट टाकणार आहे. ह्याच्या मी डायरेक्टच टाकते नेहमी, भिजवून कवचित जर आपल्याला चिंच नवी आहे कधीतरी टाकते, पण सहसा मी असं बघू शकता मी चिंच टाकली आहे आणि ह्याने पण खूप छान असा स्वाद येतो. आता हे सगळं खरं आहे, <laughs> मी व्हिडिओच्या नादात सांबर मसाला टाकायला विसरले, सॉरी. मी विसरत नाही पण मी व्हिडिओ बनवताना विसरून गेले, कारण की आज मीच व्हिडिओ शूट करते. तर हा सांबर मसाला आहे आणि सॉरी आता चुकलं माझं, पण सांबर मसाला हा जेव्हा तुम्ही मसाला परतता त्याच वेळेस टाकायचा, किंवा आता मी काही नाही प्रॉब्लेम ह्याच्यावर जरी टाकला, कारण की आपण शिट्टा देणार आहोत. आता मी एक दोन चमचे सांबर मसाला मस्तपैकी टाकून घेते. अडीच चमचे सांबर मसाला टाकला मी. हम्म. तर हे असं विसरून गेले होते मी व्हिडिओच्या नादात, नाही तर मी सहसा नाही विसरत. मीठ तर आपण टाकलंय, कोथिंबीर टाकून घेते मी. थोडंसं मीठ कमी पडेल मला वाटते, तर मी अजून अर्धा चमचा मीठ टाकते थोडंसं. तर आपण सांबरला तीन शिट्ट्या देऊन तीन शिट्ट्या देऊया आता. बाकी सगळं तर टाकलंय, आता काही विसरले नाहीये ना मी, हे पाहते. तर मी असं <laughs> ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. आता मी शिट्ट्या देते तीन आणि नक्कीच झाल्यावर टेस्ट करून मी तुम्हाला सांगेल की कसं झालंय. चलो, तर खूप छान असा वास येतोय आणि सांबर मस्तपैकी असं झालंय. तर मी याला पूर्ण असं रवीने हलवून याची डाळ आता बारीक करून घेते. मी असं तडका देणार याला मिरचीचा, ह्या मिरच्यांचा, आणि लाल तिखट थोडंसं टाकणार आहे आणि वरून सांबरला आपण तडका देणार आहोत. तर तेल गरम करायला ठेवले मी. आता ह्याच्यामध्ये मिरच्या टाकते मी.
त्यांना गरम होऊन द्यायचं आहे. मिरच्या भाजल्यानंतर थोडासा मसाला टाकते मी, अगदी थोडासा. गरम झालं ते तर मी असं तेल टाकले आणि असा आपण मिरच्यांचा त्यांना तडका दिलाय. तर खूप छान असं सांबर तयार झालंय आणि टेस्ट करून मी तुम्हाला नक्कीच सांगते की कसं झालंय सांबर. तर गाईज मी तुम्हाला सांबर आता टेस्ट करून सांगते की कसं झालंय. तर खूप छान झालंय, आंबट तिखट खूप मस्त झालंय. तुम्हाला जर तिखट आवडत नसेल तर तुम्ही कमी तिखट टाकू शकता, ह्या सगळ्या गोष्टी स्किप करू शकता, मसाला कमी टाकू शकता, मिरचीचा तडका पण तुम्ही नाही दिला तरी चालेल. तर आम्हाला तिखट आवडतं सांबर, म्हणून मी नेहमी तिखटच बनवत असते आणि आंबटसुद्धा मला आवडतं. तर खूप छान झाले, तुम्ही पण ट्राय करा, मला तर खूप आवडलं. मला सांबर भात पण खूप आवडतो. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, अगदी सोप्या पद्धतीने पटकन होतो, त्यामुळे मी असाच पटकन बनवते. तर तुम्हाला जर सांगितलं मी जे जे काही गोष्टी तुम्हाला टाकायच्या असतात तुम्ही टाकू शकता. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हीसुद्धा कोणत्या पद्धतीने बनवता. साहजिकच सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते. मला पण अजून ह्यामध्ये अजून एक तुम्हाला सांगितलं की ऑलरेडी डाळ शिजवून पण तुम्ही फोडणी देऊन शिजवू शकता, त्यामध्ये शेवग्याची शेंग पण व्यवस्थित शिजली जाते नंतर. अशा भरपूर सारे वेगवेगळ्या जणांची वेगवेगळे ट्रिक आहे. तर ही मी माझ्या पद्धतीने शिकले, मी काय असं कुठे बघितलं वगैरे नाही आहे, मी माझ्या पद्धतीनेच हे बनवते आणि मला फार आवडतं. तर तुम्ही पण ट्राय करा आणि मला नक्कीच सांगा कसं वाटलं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जावं, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओजचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. आणि तुम्हाला अजून कोणते नवीन नवीन व्हिडिओज पाहायचे आहेत तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि असंच तुमचं भरभरून प्रेम आमच्यावर राहू द्या. बाय.